नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2025चा निकाल लागलाय. आता वेध लागले पवित्र पोर्टल नोंदणी करायचे. पण पवित्र पोर्टल नोंदणी करण्याच्या अगोदर काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. पाठीमागे पण असे बरेचसे व्हिडिओ मी घेतलेले आहेत, बघा ते. आता एक महत्त्वाची बातमी तुम्हाला देतोय किंवा महत्त्वाची अपडेट तुम्हाला देतोय, इन्फॉर्मेशन तुम्हाला देतोय. जे विद्यार्थ्यांनी टेटची exam open, SCBC, EWS, OBC या कॅटेगरीमधून दिली असेल त्या विद्यार्थ्यांना आता पवित्र पोर्टलला नोंद करताना कॅटेगरी तीच ठेवायची आहे, बदलायची आहे, नीट विचार करा. आता ह्या विद्यार्थ्यांना मी का सांगतो विचार करा, त्यातल्यात महत्त्वाचे हे दोन EWS आणि SCBC ह्या दोन विद्यार्थ्यांना तुमच्याकडे हे जे डॉक्युमेंट आहे ना, हे 14 मे पर्यंतचे पाहिजे हे मान्य आहे, तुम्हाला माहिती आहे आता. पण मात्र एक लक्षात घ्या की ओपनमधले जे मराठा कॅन्डिडेट आहे त्या मराठा कॅन्डिडेटलाच फक्त SCBC लागू आहे. ओपनमधून मराठा कॅन्डिडेट जर सोडले आपण, ओपनमधून मराठा कॅन्डिडेट जर सोडले आपण, बघा मी तुम्हाला दाखवतोय हे मराठा, तर उरलेले जे कॅन्डिडेट, आता उरलेले तुम्हाला सर कोण उरतं खाली, मग कदाचित बौद्ध असेल एखादे, पण बौद्ध SC suppose, एखादा ख्रिश्चन असू शकतो, एखादा मुस्लिम असू शकतो, एखादा ब्राह्मण असू शकतो, बरोबर ना. ह्याच्या कॅटेगरीत त्यांच्यासाठी काय आहे, त्यांच्यासाठी EWS आहे आणि मराठा कॅन्डिडेटसाठी SCBC आहे. आता याच्यापूर्वी काय होतं, मराठा कॅन्डिडेट हा EWS मध्ये होता, पण त्यांना जसं SCBC लागू झालं तसं त्यांना EWS लागू आता नाही. सो EWSच्या ठिकाणी फक्त हेच कॅन्डिडेट जाऊ शकता, हे कॅन्डिडेट फक्त SCBC मधूनच जाऊ शकता. मग आता पवित्र पोर्टलला नाव तुम्हाला स्वप्रमाणपत्र करायचं, सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. तर त्याच्यासाठी आत्ताच ह्या गोष्टी लक्षात घ्या की मला स्वप्रमाणपत्र कसं करायचं आहे, कारण नंतर तुमचं सगळी प्रोसेस झाली, नियुक्ती झाली आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जर असं आढळलं की तुम्ही चुकीचे इन्फॉर्मेशन दिलेली आहे किंवा चुकीच्या माहितीच्या आधारे तुम्ही इथपर्यंत आलेला आहात, सो तिथे तुम्ही अपात्र पण होऊ शकता. त्याच्याबद्दलचं 2022ला काय नोटिफिकेशन दिलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. 2022ची आत्ता फेज 2 झालेली आहे, त्या फेज 2 मध्ये सुद्धा SCBC EWS वाल्यांना काय सूचना केली होती ते पण मी तुम्हाला दाखवतो. विथ प्रूफ तुम्हाला 3 डॉक्युमेंट मी दाखवतोय, ती डॉक्युमेंट तुम्ही एकदा बघा आणि तुम्ही स्वतः थोडंसं विचार करा की स्वप्रमाणपत्र किंवा पवित्र पोर्टलला मला फॉर्म भरताना स्वप्रमाणपत्र करताना कसं करायचं आहे. लक्षात आलं मला काय म्हणायचं आहे? तुम्हाला बेसिक तुम्हाला आता गोष्ट सांगितली, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी सांगतो आता सर्टिफिकेट हे कुणासाठी मी तुम्हाला सांगितलंय, हे 2 सर्टिफिकेट, बाकी OBC open तुम्हाला माहितीच आहे. टेटचा फॉर्म कोणत्या कॅटेगरीतून भरला, पोर्टलला कॅटेगरी बदलता येईल का, अडचण काय, काय करावे आणि स्पर्धा कुणाची कमी होऊ शकते. आता इथे स्पर्धा कमी होऊ शकते का, तर यस, मी तुम्हाला आता जी माहिती देणार आहे ही माहिती शेवटपर्यंत बघा आणि मग तुम्हाला अंदाज येईल की स्पर्धा कमी होऊ शकते कुणासाठी, त्या कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी जे EWS किंवा SCBC मधून आहेत, लक्षात घ्या. ओके, सो वन बाय one तुम्हाला सांगणार आहे, पण बिफोर that हे व्हिडिओ बघा माझे. पवित्र पोर्टलला नावनोंदणी करताना कोणती कागदपत्रे लागतात याचा व्हिडिओ मी ऑलरेडी घेतला आहे, कालच घेतला आहे, 22 आवर झाले, 38,000 मुलांनी बघितला आहे. त्यानंतर पवित्र पोर्टलची टेटचा टप्पा 2 म्हणजे फेज 2 जी झाली आहे 2022ची आहे, त्याबद्दलची अपडेट मी घेतली होती, तो एक व्हिडिओ आहे. त्यानंतर शिक्षक भरतीमध्ये तुमची निवड होणार का, त्या निवड होण्याच्या प्रोसेसमध्ये 6 गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. 75,000 उमेदवारांनी पाहिलं आहे, तुम्ही जर पाहिलं नसेल तर बघा. त्यानंतर तुम्हाला तुमचं सिलेक्शन कसं होतं ओपनमधनं, कॅटेगरीमधनं, समांतर आरक्षणमधनं, त्याची पूर्ण प्रोसेस अगदी डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले मी. 45,000 उमेदवारांनी पाहिलं, एक दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे. त्यानंतर इथे तुम्हाला टेट महिलांसाठी काय काय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे ना त्याचा पण व्हिडिओ घेतला आहे, हा आजच घेतला आहे सकाळी, जवळपास असं समजा की 10-12 हजार उमेदवारांनी पाहिला आहे हा. त्यानंतर D.Ed B.Ed विद्यार्थी किती होते जे ज्यांचा निकाल राखून ठेवला त्याचा व्हिडिओ घेतलेला. हे सगळ्या व्हिडिओची लिंक एकच लिंक बनलेली खाली डिस्क्रिप्शनमध्ये, पहिलीच लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला व्हिडिओज ओपन होतील. मग जो व्हिडिओ तुम्हाला यापैकी अपेक्षित आहे तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, त्यात पूर्ण माहिती टाकली समजून घ्या. ओके, आता मी पुढे घेऊन जातो तुम्हाला पुढचं बघा. पुढचा पॉईंट सांगण्याच्या अगोदर परत तुम्हाला एक्सप्लेन करतो की CTET जी परीक्षा आहे त्याचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. पेपर 1 पेपर 2 ची तयारी एकत्र तुम्ही करू शकता ह्या बॅचमध्ये. आणि TET plus CTET अशी पण बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे, ही पण बॅच तुम्हाला अगदी 3499 प्लस GST मध्ये अवेलेबल. दोन्ही बॅचेसमध्ये तुम्हाला शिकवणार जी फॅकल्टी ती separate separate faculty, to the point शिकवणार फॅकल्टी, त्यांचे यूट्यूबला लेक्चर अवेलेबल आहे, एकदा बघा. आणि तुम्हाला जर आवडले असेल तर तुम्ही पण जॉईन करा, तुमच्या मित्रांना पण सांगा, ज्यांचं D.Ed B.Ed अगदी पहिल्या वर्षाला आहे, पहिला दिवस जरी असेल ते पण ही एक्झाम देऊ शकतात. येणाऱ्या काळात त्यांना शिक्षक व्हायचंच आहे, जे D.Ed B.Ed आहे त्यांच्या ग्रुपमध्ये शेअर करा, फॅकल्टी टीचरला शेअर करा, त्यांना जर फायदा होत असेल तर नक्की, आणि तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. <clears throat> तुम्हाला हा पहिला मुद्दा मी क्लिअर केला. दुसरा काय, टेटचा फॉर्म कोणत्या कॅटेगरीतून भरलाय तुम्ही. फॉर एक्झाम्पल हा ए नावाचा विद्यार्थी आहे आणि हा जर मराठा असेल तर तो फक्त SCBC मधनंच इथे फॉर्म भरू शकतो. त्यांनी जर EWS मधून भरला असेल तर हे चुकीचं आहे. ओके, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. पण आता ठीक आहे, त्यांनी भरला आहे, टेटला त्यांनी फॉर्म भरला होता, टेट 2025ला त्यांनी फॉर्म भरला आहे. आता मी पाठीमागे घेऊन जात नाही, TET CTET याचा काही संबंध इथे नाही, याचा काही संबंध नाही, लक्षात घ्या. आता मुद्दे संबंध आहे तसं नाही म्हणता येणार नाही, लक्षात घ्या. आता या उमेदवाराने जर EWS मधून फॉर्म भरला, हा मराठा आहे, तर आता पवित्र पोर्टलला त्याने EWS मधून फॉर्म भरावा का पवित्र पोर्टलला, तर नाही. मग त्यांनी SCBC मधून भरता येईल का, पण त्याच्याकडे SCBC certificate हे 14 मेच्या पहिलेच पाहिजे, ते जर नसेल तर इथे पण भरता येणार नाही. मग यांनी कुठे जावा, तर यांनी ह्या दोन्ही ठिकाणी न जाता त्यांनी ओपनमधूनच फॉर्म भरावा लागेल. आता साधा विचार करा, 100मध्ये 1 ते 2 विद्यार्थी असे सापडतील ज्यांनी हे केलेलं आहे. मग हा जर ओपनमध्ये गेला तर साहजिक आहे ह्या दोन कॅटेगरीचा स्पर्धा कमी होऊन जाईल, स्पर्धा कमी होऊन जाईल. समजतंय? एकाने जरी कमी झालं तर कमी होणारच ना. आता मुद्दा घ्या लक्षात पुढचा. आता पाठीमागे घेऊन जातो तुम्हाला मी, जर ह्या उमेदवाराने TET किंवा CTET ही जर सेम प्रोसेस तो EWS नी केली असेल, तो काय आहे? मराठा आहे. हा कॅन्डिडेट कोण आहे? मराठा आहे. आणि त्यांनी CTET किंवा TET EWS मधून जर दिली असेल, EWS मधून दिली असेल किंवा SEBC मधनं कशातनं पण दिली असेल, पण इथे फॉर्म भरताना जर तो ओपन मधून भरत असेल, इथे फॉर्म भरताना ओपन मधून भरत असेल तर मात्र इथे त्याला अडचण येऊ शकते. कारण तुम्हाला मार्क लागतात 82 पास व्हायला, ओपन लागतात किती? 90. आणि ओपन जर नसेल तर इथे विचार ओपनमध्ये होणारच नाही. कळते लॉजिक मी काय सांगतोय? इथे ओपनमध्ये विचार होणार नाही का? म्हणजे कोणत्या वर्गासाठी? 1 ते 8 साठी, 1 ते 8 साठी जर तुमचं बीएड असेल आणि तुम्ही जर 9 ते 12 साठी असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही याचा. पण 1 ते 8 साठी तुम्ही असाल आणि ही गडबड इथे पण झाली असेल तर मात्र तुमचा इथे ओपनमध्ये विचार होणार नाही. बरं, हे जरी कन्सिडर केलं ठीक आहे, तुम्हाला 82 ते 89च्या दरम्यान मार्क आहे, ठीक आहे सर, हे कन्सिडर केलं जाईल. पण हे मार्क तुम्ही इथून क्वालिफाईड झाला कॅटेगरीसाठी, ओपनसाठी इथे फॉर्म भरताय, होईल का तुमचा विचार 1 ते 8ला? नाही होणार. होईल का? नाही होणार. ह्या टेक्निकल गोष्टी ना समजले असेल तर मला कमेंटमध्ये टाका, मी टेक्निकल सांगतोय सगळं आणि एकदम प्रॉपर सांगतो तुम्हाला. ओके, आता हे झालं समजलं. मग मी तुम्हाला सोल्युशन पण दिलंय, तुम्ही काय करू शकता. ओके, दुसरं, पोर्टलला कॅटेगरी बदलता येते का? बघा, इथे पोर्टलला तुम्ही हवी ती कॅटेगरी टाकू शकता. मी हे काढतो आता, तुम्ही हवी ती कॅटेगरी टाकू शकता. पोर्टलला कॅटेगरी बदलता येते का? येस, याचं उत्तर मी येस देतो. पण याला कंडिशन आहे. याला काय कंडिशन आहे बरं? कंडिशन अशी आहे की तुम्ही जी पण कॅटेगरी टाकाल त्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट, मग कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमिसाईल असेल किंवा NCL असेल, हे तुम्हाला 14 मे पूर्वीचेच लागेल. 14 मे किंवा 14 मे पूर्वीचेच लागेल. ते तुमच्याकडे असेल तर आणि तरच तुम्ही तुमची कॅटेगरी हवी ती ठेवू शकता. ह्या म्हटलं हवी ती ठेवू शकता. पण विचार तुम्हाला करायचा आहे तुमचा याचा पण CTT आणि TET 1 ते 8 साठी तुम्ही ज्या कॅटेगरीतनं दिले आहे तुम्हाला जे मार्क आहे त्याचाही विचार याचा संबंध लक्षात घ्यायचा आहे. लक्षात मी काय सांगतो तुम्हाला, हे थोडं किचकट आहे, मी जास्त डीपमध्ये जात नाही घेऊन तुम्हाला, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या टेक्निकल गोष्टी. ओके, सो बदलते का? येस, फक्त तुम्हाला कंडिशन ही असणार आहे. दुसरं काय, अडचण काय आणि काय करावे, स्पर्धा कमी होणार मी तुम्हाला आत्ता सांगितलं. आता अडचण काय येऊ शकते ना, तुम्हाला मी विथ प्रूफ दाखवतो. काय अडचण बघा, इथे तुम्हाला बघा, फॉर्म भरायची लास्ट डेट 10 होती, नंतर ती 14 मे पर्यंत होती बघा, बरोबर आहे का? टेटचा फॉर्म म्हणून 14 मे पर्यंतचे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. आता मी तुम्हाला बघा नोटिफिकेशन दाखवतो. RTI एक इन्फॉर्मेशन आपण घेतली होती. RTI information कसली होती? ओपन मराठा उमेदवारांना EWS चा फायदा घेता येणार का, घेता येणार का? याचं उत्तर RTI माध्यमातून दिलं बघा. दिनांक 3/4/2024 ला हा RTI टाकला होता आपण.
विषय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती मिळवण्याबाबत. हा माहितीचा अधिकारामध्ये त्यांनी काय सांगितलं आता पूर्ण वाचून दाखवण्यापेक्षा तुम्हाला सांगतो बघा. तुम्हाला माहिती असेल की SCBC आरक्षण अधिनियम 26 फेब्रुवारी 2024 पासून लागू झालेला आहे, बरोबर. आणि आपण RTI टाकला आहे 3 एप्रिल 2024 टाकला आहे, फेब्रुवारीमध्ये हा लागू झालेला आहे. यानुसार त्यांनी सांगितलं आहे की पदभरतीमधील शासकीय पदभरतीमधील सरळ सेवा नियुक्त्यांमध्ये 10% आरक्षण विहित करण्यात आलं आहे SCBC. 11/3/2024 व 15/3/2024 रोजीच्या शासन परिपत्रकाद्वारे यात प्रमाणपत्र देण्याबाबत सर्वसाधारण सूचना देण्यात आलेल्या आहेत. मराठा समाजास SCBCचे 10% आरक्षण विहित करण्यात आल्याने, बघा हा मुद्दा आल्याने EWS प्रवर्गाचे लाभ मराठा समाजास अनुज्ञेय नाहीत. मला आहेत का लाभ? नाही आहे. मराठा समाजाला EWS पाहिजे का? नाही. कधीचा RTI आहे हा 2024 एप्रिलचा आहे, एप्रिल 2024चा RTI आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलंय की EWSचे उमेदवार फक्त मराठा सोडून इतरच असतील, मराठांना घेता येणार नाही. हे पहिलं तुम्हाला मी प्रूफ दाखवतो. दुसरं प्रूफ बघा, शिक्षक भरती 2022ची दुसरा जो टप्पा आहे, दुसरी फेज 2 चालू आहे ना आता, तो फेज 2 आता काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे, निकाल लागला त्यांचा 18 ऑगस्टला त्यांची लिस्ट लागली आहे. सो त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी एक नोटीस दिली होती बघा. काय नोटीस आहे? पवित्र पोर्टलला नाव नोंदणी संदर्भात स्वप्रमाणपत्र बदल करण्याबाबत सूचना त्यांनी दिली होती. का? कारण 2022ची जी टेट झाली त्याच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी स्वप्रमाणपत्र जे बनवलं होतं ते EWSच्या अंतर्गत बनवलं, त्यावेळेस लागू होतं का? SCBC नाही, प्रोसेसमध्ये होतं, लागू झालं नव्हतं. पण मात्र आता फेज 2ला हे लागू झालं होतं फेज 2च्या अगोदर, म्हणून त्यांनी सांगितलं की फेज 2 मध्ये तुम्ही तुमची जे काय कॅटेगरी आहे त्यामध्ये बदल करून घ्या सांगितलं होतं त्यांनी. मग त्यामध्ये त्यांनी नोटीस पण दिली होती बघा. ही नोटीस कधी पवित्र पोर्टल आली होती बघा, नोटीस 10/3/2025 ची नोटीस आहे. दुसरा टप्पा टेट 2022चा काय सांगितलं त्यांनी, उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबतची सूचना. आणि त्यामधला 14 नंबरचा पॉईंट होता SCBC GR लागू झाला आणि या विद्यार्थ्यांना हा बदल करावाच लागणार सांगितलं. काय सांगितलं बघा, शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2024 या ठिकाणी काय SCBC लागू झालं होतं, बरोबर. जारी करण्यात आलेल्या आदेशांच्या अनुषंगाने अराखीव, खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय प्रवर्गातील म्हणजे SCBC आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास त्याबाबतचा योग्य तो बदल करणे आवश्यक आहे. म्हणजे काही विद्यार्थी ओपन मधनं होते, त्यांचं आता SCBC निघत होतं, त्यांनी SCBC करून घ्या. काही विद्यार्थ्यांनी ओपन असून EWS भरलं होतं, मात्र ते EWS मध्ये जात नाही, त्यांनी SCBC करून घ्या असं सांगण्यात आलं होतं. आता या प्रसिद्धीपत्रकात त्यांनी अजून एक मुद्दा काय सांगितलं बघा, EWS to SEBC चूक झाल्यास अपात्र व्हाल, काळजी घ्या. त्यांनी त्याचमध्ये बघा हा किती नंबरचा पॉईंट सांगितला मी, 14 आणि 16 नंबरचा पॉईंट जर तुम्ही बघितला तर त्यात काय सांगितलं त्यांनी, SEBC या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेला EWS या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुज्ञेय नाही. पवित्र पोर्टलने 2022च्या फेज 2ला दिलेली ही नोटीस आहे. अनुज्ञेय आहे का? नाही. परत पुढे काय असेल बघा, सबब आरक्षण धोरणातील बदलांमुळे यापुढील नवीन जाहिरातींच्या वेळी उपरोक्त नमूद उमेदवारांना त्यांचा योग्य तो प्रवर्ग निवडण्यासाठी सुविधा देण्यात आलेली आहे. त्यामुळे वर नमूद क्रमांक 14 मी तुम्हाला दाखवला, 15 पण तोच आहे, प्रमाणे योग्य तो बदल करावा, अन्यथा काय सांगितलंय, अन्यथा त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. जर नाही केलं तर तुम्ही जबाबदार राहाल. मग आता हे झाली दुसरं तुम्हाला प्रूफ दाखवलं. तिसरं प्रूफ मी तुम्हाला सांगतो काय आहे. शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्यामध्ये कागदपत्रे तपासणीबाबत DV साठी त्यांनी नोटीस दिली बघा. उमेदवारांना पात्र अपात्र ठरवण्याबाबत नोटीस काय आहे आणि कधीची आहे तुम्ही बघू शकता, 18 जून 2025 आत्ताची 2 महिन्यापूर्वीची नोटीस आहे. त्यात काय सांगितलं त्यांनी बघा, शिक्षण आयुक्तालयाकडनं ही नोटीस गेलेली आहे. कुणाला गेली हे सगळे बघा, मुख्य कार्यकारी शिक्षण अधिकारी, शिक्षण निरीक्षक, आयुक्त, महानगरपालिका सगळ्यांना गेलेली आहे. त्यात त्यांनी काय सांगितलंय, विषय काय होता, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या सामाजिक आरक्षणाची पडताळणी करण्याबाबत. आणि यामध्ये मुख्यत्वे तुम्हाला SEBC आणि EWS सापडेल. त्यांनी काय सांगितलं बघा, दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती अंतर्गत 21 मे 2025 रोजी उमेदवारांची शिफारस यादी पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली. मुलाखत व्यतिरिक्त म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू. त्यात त्यांनी काय सांगितलं बघा, नीट समजून घ्या. आता 27 फेब्रुवारी 2024 ला काय झालंय, SEBC लागू झालाय. त्यानुसार सरळ सेवा भरतीमध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग म्हणजेच SEBC प्रवर्गासाठी 10% आरक्षण विहित करण्यात आले आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीच्या जाहिरातीपूर्वी पोर्टलवर 10 मार्च 2025, तुम्हाला मी आता तेच दाखवलं, 10/3/2025 ची ही नोटीस दाखवली बघा, 10/3/2025 ची दिसली. त्यांनी नोटीस दिली होती तुम्ही चेंज करा असं. आणि आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांनी काय सांगितलं मग बघा, 10/3/2025 पासून उमेदवारांना त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल करण्याची सुविधा देण्यात आली होती. ओके, मग डीव्हीला काय सांगितलं त्यांनी बघा, सबब आपल्या स्तरावरून कागदपत्र पडताळणी दरम्यान पोर्टलद्वारे EWS प्रवर्गातून शिफारस करण्यात आलेल्या सर्वच उमेदवारांच्या, सर्वच, आता काहींचं राहून गेलंय, ओपन असून सुद्धा, मराठा असून सुद्धा EWS घेतलं त्यांनी, बदल केलाच नाही, त्याला वेगळी कारण असेल, त्यांनी SEBC certificate काढलंच नाही, गडबड झाली, त्यांनी मग ओपन मधून जायला पाहिजे होतं, बरोबर की नाही, पण त्यांनी केलंच नाही. मग त्यांना काय सांगितलं बघा, उमेदवारांच्या EWS प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात यावी, केली बरं का त्यांची. पुढे काय सांगितलंय, उमेदवारास सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गाचे आरक्षण लागू असताना त्यांनी पोर्टलवर EWS प्रवर्गातून अर्ज सादर केला असल्यास अशा उमेदवाराच्या आता बघा, म्हणजे तो EWS ला लागू नसून सुद्धा EWS मधून गेला, तो त्याला SCBC पाहिजे होतं. मग अशा उमेदवारांच्या पात्र अपात्रतेबाबत यथा नियम निर्णय घेण्यात यावा. आता निर्णय काय घेण्यात यावा हा नाही सांगितलं, यथा नियम सांगितलं. आता काय होईल माहीत नाही, आता बघूया काय याचं पुढे काय होतंय. पण तुम्हाला बघा, घाबरण्याचा विषय नाही, तुम्हाला मी घाबरत नाही, तुम्हाला फक्त लक्षात आणून देतोय. हे शासनाचे परिपत्रक आहे, तेच सांगतो मी, वेळोवेळी सांगतोय तुम्हाला मी नाही. शासनाचे परिपत्रक आहे, तुमचं नुकसान होऊ नये भविष्यात, तुम्हाला ही माहिती असावी. कारण असे काही परिपत्रक आहे तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही, तुम्हाला माहितीच होत नाही, माहीतच नव्हतं. मग तुम्ही काय सांगता, सर आम्हाला माहीतच नव्हतं. आता हे माहीत नव्हतं हा असं बोलून चालेल का डीव्हीच्या वेळेस? नाही. डीव्हीच्या वेळेस त्यांनी जर अपात्र केलं तर काय, सगळ्या घड्यावर पाणी होऊन जाईल. म्हणून मी तुम्हाला लक्षात आणून देण्याचं काम करतोय की हे जे परिपत्रक आहे, मी माझं मनाचं बोलत नाहीये, परिपत्रक सांगतोय, 2022चं परिपत्रक आहे. सो मी आता लक्षात आणून देतो की पवित्र पोर्टलला लिंक ओपन झाल्यानंतर स्वप्रमाणपत्र करताना काळजी घ्या. आणि त्यावेळेस मी तुम्हाला पूर्ण माहिती देईल, गाईड करेल. सो त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, कारण या छोट्या छोट्या गोष्टी, टेक्निकल गोष्टीमुळे काय होईल, एवढा अभ्यास करणं ह्या गोष्टीमुळे असं नको गडबड व्हायला भविष्यामध्ये अपात्र. बरं, 2022च्या नंतर जी शिक्षक भरती झाली त्यामध्ये मुलं अपात्र झाले नाहीत का? झालेत ना. अपात्र झाले, गैरहजर राहिले, जागा रिक्त राहिले आणि त्याच्यावरती टप्पे झाले ना, दुसरा टप्पा नाही का. सो असं होऊ नये तुमच्या बाबतीत, म्हणून ही काळजी घ्या. एवढं सांगण्यासाठी हे सगळं मी तुम्हाला दाखवतोय आणि विथ प्रूफ दाखवतोय. मला तुम्हाला समजलं की मला काय म्हणायचं, मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडत असेल कमेंटमध्ये कळवा आणि अशी व्हिडिओची तुम्हाला गरज असेल ते पण कमेंटमध्ये कळवा. तुम्ही कमेंट टाकला तर मला खूप बरं वाटतं, कारण मोटिवेशन मिळतं आमच्या टीमला पण की अजून काम करूया, अजून तुम्हाला अडचण येऊ नये यासाठी आम्ही सगळे काम करतोय. सो नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करत चला, पटापट लाईक करून टाका सगळ्यांनी. आवडला लाईक करा, इतरांपर्यंत ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा जेणेकरून त्यांनाही माहिती होऊ द्यात. बरं, ह्याच एक्झामसाठी नाही, इतर एक्झामसाठी सुद्धा हे लागू आहे. फक्त शिक्षक भरतीला सेपरेट त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मी आता दाखवतोय, पण हे GRच काढलेले डायरेक्टली की EWSच्या उमेदवारांना, EWS म्हणजे SCBC मराठाच्या उमेदवारांना EWS चालणार नाही. याचे GRच आहे, GR आहे सगळे माझ्याकडे, त्यांना SCBCच लागू आहे. जर SCBC नसेल घ्यायचं तर मग ओपनमधनं जा, पण EWS घेऊ शकत नाही. का? कारण EWSची मुलं पण ओरडतात की आमचं आरक्षण आहे आणि हे SCBC उमेदवार इकडे का आले, त्यांना सेपरेट दिले ना आरक्षण, त्यांना तिकडे तिकडे जायला पाहिजे त्यांनी. सो साहजिक आहे, तुम्ही साधा विचार करा, SCच्या कॅन्डिडेटनी OBC मध्ये आरक्षण घ्यावं का? नाही घेऊ शकत ना तो, कसं काय डॉक्युमेंट. आता हे आता लागू झालं SCBC EWS म्हणून थोडा गोंधळ आहे. एकदा क्लिअर कट झालं की मग हे आता निघणारच नाही तुमचं, मराठ्यांचं EWS निघणारच नाही. त्यावेळेस प्रॉपर नोटीस गेल्या नव्हत्या त्या संबंधित डिपार्टमेंटला, म्हणून ते EWS निघालं तुमचं, पण आता मात्र निघणार नाही. सो असा गोंधळ तुमचा जर झाला असेल तर थोडा विचार करा, शांत डोक्याने विचार करा. याच्यावरती मला तुम्हाला काही प्रश्न पडले असेल कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याच्यावर तुम्ही सेपरेट व्हिडिओ घेतो, रेकॉर्ड करून टाकतो की तुम्ही काय केलं पाहिजे, आणि त्याला प्रूफ मी तुम्हाला सगळे गव्हर्नमेंटचे परिपत्रक पण देतो. आणि पवित्र पोर्टलला लॉग इन किंवा सेल्फ सर्टिफिकेशन करण्याच्या अगोदर नोटीस पण व्यवस्थित समजून घ्या, त्यानंतरच तुम्ही हे करा. याच्यावरती माझे व्हिडिओ भरपूर येतील, ते व्हिडिओ बघत चला. आणि माझे सगळे व्हिडिओ टेक्निकली एकदम प्रॉपर असतात, अवांतर मी बोलत नाही, शक्यतो टू the point बोलतो आणि कंटेंट देतो. तुम्हाला कंटेंट भेटला की मला कमेंटमध्ये कळवा बरं की सर तुम्ही दिलेली माहिती प्रॉपर आहे, कंटेंट आमच्यापर्यंत पोहोचतं, मला कमेंटमध्ये कळवा. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला आत्ता दिलेली आहे. टेटचा फॉर्म कोणत्या कॅटेगरीतून भरला होता, ते बदल करता येईल का, अडचण काय येऊ शकते हे पण मी तुम्हाला आत्ता सांगितलं, काय अडचण येऊ शकते याला विथ प्रूफ किती दिले मी तुम्हाला, पाठीमागचे 2 असे 3 प्रूफ दिले मी तुम्हाला. स्पर्धा कुणाची मात इथे कमी होऊ शकते बरं, SCBC WH मुलांची स्पर्धा काही अंशी 0.001% का होईना पण कमी होऊ शकते. येथे लक्षात मला काय म्हणायचं आहे, खूप चांगले मार्ग आहे पण गडबड इथे झाली असेल तर तो मागे जाणार की नाही, जाणार आहे. सो ह्या गोष्टी टेक्निकली लक्षात घ्या. आणि जाताना परत एकदा सांगतो की पुढे काही प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला अजून देणार आहे. समांतर आरक्षणबद्दल असेल, बदल काय ॲक्च्युली काय बदल करायचा ते पण मी तुम्हाला डिफेंड देणार. आता हा व्हिडिओ मी घेतलाय बघा, आता हा व्हिडिओ घेतलाय, हा झालाय व्हिडिओ माझा आत्ता घेतलाय. आणि 2022 आणि 25चा फरक पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. नोटिफिकेशन आलं की बघायचं की नाही व्हिडिओ तुम्ही ठरवायचा आणि बघायचा. तुमचा माहितीचा असेल तर नक्की बघा, नसेल तर स्किप करत चला. सो आणि जाताना परत एक सांगतो की तुमच्या रिलेटिव्ह, तुमच्या मित्रांना, तुमच्या ग्रुपमध्ये D.Ed B.Ed करणाऱ्या सगळ्या उमेदवारांच्या ग्रुपमध्ये नक्की हा मेसेज पोहोचवा की इग्नाइट अकॅडमीकडनं TETची पेपर 2ची गणित विज्ञानची आणि सामाजिकशास्त्राची बॅच पण चालू आहे, पेपर 1ची पण चालू आहे, पेपर 1+2ची पण बॅच चालू झाली आहे. यूट्यूबला सगळ्या फॅकल्टीचे लेक्चर अवेलेबल, एकदा बघा, आवडलं तर नक्की जॉईन करा. सजेशन तुमच्या मित्रांना नक्की द्या. त्यासाठी हे ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही अडचण असेल तर 88 88 25 61 ह्या नंबरला कॉल करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा. तुमच्या मनात काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.